Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा,आलुर येथे समाजसेवक सोपानराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व फळांचे वाटप. दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा,आलुर येथे गावातील समाजसेवक अमृत सोपानराव पाटील यांचे वडील कैलासवासी सोपानराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणून वही व पेनाचे वाटप करून गावात एक चांगला आदर्श त्यांनी निर्माण केला आणि याचा गावातील शाळेतील होतकरू विद्यार्थ्यांना फायदा झाला. या प्रसंगी गावातील नरसिंग पाटील व विष्णुपंत पाटील, पंचायत समिती सदस्य व माजी सभापती हनुमंत संभाजी धुप्पे, तंटामुक्ती अध्यक्ष सयाजी सीताफुले, माजी सरपंच नंदूर येथील गंगाराम वाघमोडे, गावातील नागरिक व शिक्षकवृंद हे उपस्थित होते. विभागीय संपादक बाबाराव कदम, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदेड.